सरकारच्या या नव्या नियमामुळे चलान भरा नाहीतर लायसन्स कायमचे रद्द अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. म्हणजेच आता नियम मोडणं म्हणजे केवळ थोडासा दंड नव्हे, तर तुमचं वाहन आणि परवाना दोन्ही धोक्यात येणार आहे. म्हणूनच सुरक्षित आणि जबाबदार वाहन चालक होणं आता प्रत्येकासाठी अनिवार्य ठरणार आहे. याविषयी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. या नव्या प्रणालीचा मुख्य उद्देश आहे देशभरातील थकीत चलान वसूल करणे आणि नागरिकांना वाहतूक नियमांचं पालन करण्यास प्रवृत्त करणे आहे. लाखो चलान वर्षानुवर्षे प्रलंबित आहेत. अनेक वाहनधारक दंड भरत नाहीत. त्यामुळे सरकारने नॉन ट्रान्झॅक्टेबल ही नवी संकल्पना लागू केली आहे. म्हणजे जर एखाद्या चालकाने पंचेचाळीस दिवसांच्या आत चलान भरलं नाही तर वाहन आणि सारथी या सरकारी पोर्टलवर त्याचं नाव व्यवहार न करण्यायोग्य म्हणून चिन्हांकित केलं जाईल. यानंतर त्या व्यक्तीस आर टी ओ कडून कोणतीही सेवा जसे की नूतनीकरण, नामांतरण किंवा नवीन लायसन्स मिळू शकणार नाही. नियम अधिक न्याय्य ठेवण्यासाठी सरकारनं नागरिकांना चलान आव्हान करण्याची मुभा दिली आहे. चलान चुकीचे असल्यास संबंधित व्यक्ती राज्य सरकारने नियुक्त केलेल्या प्राधिकरणाकडे ऑनलाईन पोर्टलद्वारे पुरावे सादर करू शकते. या प्राधिकरणाने तीस दिवसांच्या आत निर्णय घ्यावा लागेल. जर त्या कालावधीत निर्णय झाला नाही किंवा चलान रद्द झाले तर दंड वसूल केला जाणार नाही. मात्र जर दंड योग्य असल्याचे ठरलं तर पुढील तीस दिवसाच्या आत तो भरावा लागेल किंवा पन्नास टक्के रक्कम न्यायालयात जमा करून आव्हान देता येईल. तज्ज्ञांचं मत आहे की या यंत्रणेनं वाहतूक शिस्त वाढेल आणि नियमांचे उल्लंघन कमी होईल. मात्र दंड भरल्यानंतर नागरिकांचं नाव थकबाकीदारांच्या यादीतून तत्काळ काढण्याची प्रक्रिया पारदर्शक आणि जलद असणं आवश्यक आहे. अन्यथा प्रशासनाच्या विलंबामुळे सामान्य वाहन चालकांना त्रास होऊ शकतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.